रेखाताई त्यांच्या सुनेला मयुरीला आवाज देत म्हणाल्या, अगं सुनबाई ऐक ना, जरा लाल भोपळा तर किसून ठेव. आज रेवतीच्या घरी जायचं आहे. तुला तर माहीतच आहे की तुझ्या नंदेला भोपळ्याच्या घाऱ्या किती आवडतात ते. आज मी माझ्या हाताने घाऱ्या बनवणार. बघ माझ्या हातच्या घाऱ्या खाऊन ती किती खुश होऊन जाईल. मयुरी किचनमध्ये जेवण बनवत होती. तिचा नवरा सकाळीच नाश्ता करून डबा घेऊन कामावर गेला होता. आता ती तिच्यासाठी आणि सासूसाठी चपात्या बनवत होती. ती किचनमधूनच म्हणाली, चपात्या करून झाल्यानंतर भोपळा किसून ठेवते. मयुरी आणि तिची सासू दोघी बसून नाश्ता करत होत्या. तेवढ्यात तिची सासू म्हणाली, मी रेवतीच्या सासूला म्हणाले पण की रेवतीला काही दिवस आराम करायला माहेरी पाठवून द्या. माझ्या मुलीचं ऑपरेशन झालं आहे. बिचारी माहेरी आली असती तर आराम तरी मिळाला असता. सासरी कुठे मुलींना आराम करायला मिळतो. पण तिची सासू काही माझं ऐकत नाही. म्हणत आहे की रेवतीला इथे पण भरपूर आराम मिळेल, तुम्ही काळजी करू नका. आता मी पण तिच्या सासरी अचानक जाऊन बघते की किती आराम देत आहेत माझ्या मुलीला. मी पण कमी हुशार नाही, त्यामुळे मी त्यांना फोन करून सांगितलं पण नाही की मी येणार आहे. मयुरी शांतपणे काही न बोलता नाश्ता करत सासूचं बोलणं ऐकत होती. ती मनातल्या मनात विचार करत होती की तुम्ही बरोबर बोलत आहात सासूबाई, मी पण कुणाची तरी मुलगी आहे, मला तरी सासरी कुठे आराम भेटत आहे. पण सासूबाईंसमोर ती काही बोलली नाही, कारण काही बोलून तिला सासूबाईंचा मूड खराब करायचा नव्हता. रेवतीचे सासर खूप लांब नव्हतं, वीस पंचवीस मिनिटांचाच रस्ता होता. जेव्हापासून रेवतीचं ऑपरेशन झालं होतं तेव्हापासून तिची सासू त्यांच्या मुलीसाठी खूप टेन्शनमध्ये होत्या. कालच रेवती ऑपरेशन करून घरी आली होती आणि आज अचानक तिच्या आईने तिला भेटायचं ठरवलं होतं. नाश्त्यानंतर रेखाताई मुलीसाठी हाताने घाऱ्या बनवायला लागल्या आणि मयुरी घरातली बाकीची कामं आवरायला लागली, कारण त्यानंतर तिला तयार पण व्हायचं होतं. तिची सासू म्हणाली होती की तू पण माझ्यासोबत तुझ्या नंदेच्या घरी चल, रेवतीला खूप छान वाटेल की तिची वहिनी पण तिला भेटायला आली आहे. मयुरीला पण रेवतीला भेटून खूप दिवस झाले होते, म्हणून तिने विचार केला की चला या निमित्ताने जाऊन तिला भेटणं होईल. नणंद आणि वहिनीमध्ये खूप प्रेमाचं नातं होतं आणि दोघी फोनवर रोज बोलत असायच्या, पण आपापल्या संसारात व्यस्त झाल्यामुळे जवळच राहत असूनसुद्धा दोघींचं जास्त भेटणं होत नव्हतं. मयुरी तिच्या खोलीत जाऊन तयार व्हायला लागली. तयार होत असताना तिची नजर त्या मोत्याच्या हारवर पडली. तो हार घेण्यासाठी मागच्या वेळी रेवती किती उतावळी झाली होती, अगदी तसाच दुसरा पीस मयुरी घेऊन आली होती. आज त्याच्यावर नजर पडताच तिने विचार केला की तिच्या लाडक्या नंदेसाठी हा हार घेऊन जाते, तो बघून ती खूप खुश होईल. तिने त्या हाराचा बॉक्स तिच्या पर्समध्ये ठेवला. बाहेर येऊन बघितलं तर तिची सासू तयार होऊन अगोदरच बाहेर येऊन थांबली होती. ती म्हणाली, अगं सोनबाई किती उशीर लावत आहेस, मी कधीपासून तयार होऊन बसले आहे.
कुठे जायचं म्हटलं की तुला नटण्यातून वेळच मिळत नाही. मयुरी म्हणाली, हो सासूबाई, मी तयार झाले आहे. तिची सासू म्हणाली, जा किचनमध्ये मी डबा भरून ठेवला आहे, तो घेऊन ये. त्या दोघी सासूसुना रिक्षात बसून रेवतीच्या सासरी जायला निघाल्या. रस्त्यात तिची सासू स्वतःचं गुणगान करत म्हणाल्या, आता बघ मी रेवतीच्या सासूला कसा आश्चर्याचा धक्काच देते. आता त्यांचा खरेपणा समोर येईल की त्या माझ्या मुलीची खरंच काळजी घेतात का नाही, का माझ्या मुलीलाच घरातली सगळी कामे करायला सांगतात. लवकरच त्या दोघी रेवतीच्या सासरी तिच्या दारावर उभ्या होत्या. दरवाजा थोडासा उघडा होता. बहुतेक कामवाली फरशी पुसत होती. रेखाताई हलक्या पावलाने हॉलमध्ये गेल्या. त्यांनी किचनमध्ये वाकून बघितलं तर रेवतीची सासू दुपारच्या जेवणाची तयारी करत होती. आणि हे बघून त्यांच्या मनाला खूप शांती मिळाली की त्यांच्या मुलीला सासरी खरंच आराम करायला मिळत आहे. तेवढ्यात रेवतीच्या सासूची नजर त्यांच्या विहीणबाईंवर पडली आणि त्यांना बघून त्या खूप आनंदी झाल्या. मग हसत हात पुसत किचनमधून बाहेर आल्या. त्यांना मिठी मारत म्हणाल्या, अरे वा रेखाताई, छान सरप्राईज दिलं तुम्ही आम्हाला. मयुरी पुढे येऊन त्यांच्या पाया पडली. त्यांनी तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला. त्यानंतर रेवतीची सासू तिच्या आईला आणि वहिनीला घेऊन रेवतीच्या खोलीत गेली. रेवती आरामात बेडवर झोपून टी व्ही बघत होती. आईला आणि वहिनीला असं अचानक बघून तिला खूप आनंद झाला. ती उठून आईच्या पाया पडली. मग तिच्या आईने तिला मिठी मारली. पुढे होऊन मयुरीने पण तिच्या नंदेला मिठी मारली. रेवतीची आई तिच्याजवळ बसून तिची हाल हवा विचारत होती. रेवती तिच्या आईला म्हणाली, आई तू खूप काळजी करतेस, मी बिलकुल ठीक आहे. तिची आई म्हणाली, काळजी कशी काय नको करू, शेवटी मी तुझी आई आहे. रेवती म्हणाली, आई माझे सासूबाई आहेत ना माझी काळजी घ्यायला, त्यामुळे चिंता करायची काहीच गरज नाही. रेवतीचं सुनेचं बोलणं ऐकून तिच्या सासूच्या चेहऱ्यावर आनंद दिसला. एक सून तिच्या आईसमोर सासूची प्रशंसा करत होती आणि त्यांना अजून काय हवं होतं. रेवतीची सासू म्हणाली, तुम्ही बसून गप्पा मारा, मी लगेच येते. असं म्हणत त्या खोलीतून बाहेर गेल्या. रेखाताईंनी रेवतीला विचारलं, अगं रेवती, तुझं बोट तर दुखत नाही ना? रेवती म्हणाली, अगं आई तू पण ना, एक छोटासा कट तर गेला आहे हाताच्या बोटाला, माहीत नाही का? खूप दिवस दुखत होतं म्हणून काल डॉक्टरांकडे गेले तर ते बोट बघून म्हणाले की ऑपरेशन करावे लागेल आणि काळजी करण्याची गरज नाही, लवकरच बरं होईल. रेखाताई म्हणाल्या, हो रेवती, तू खूप बहादूर आहेस, सगळ्या दुःखाला सामोरं जाण्याची तुझ्यात हिंमत आहे. आईचं आणि मुलीचं बोलणं ऐकून मयूरचे मन भरून आले होते आणि डोळ्यातून पाणी यायला लागलं, पण तिने तिच्या डोळ्यातलं पाणी लपवलं. मयुरीने तिच्या नंदेसाठी आणलेला हार काढून तिच्या हातात दिला. रेवती तो हार बघून आनंदाने उड्या मारायला लागली. तिने तिच्या बहिणीचे मनापासून आभार मानले.
तेवढ्यात रेवतीची सासू खोलीत आली आणि म्हणाली, मी तुमचं जेवण बनवायला घेतलं आहे, जेवण करूनच मग जा. रेखाताईंनी नकार दिला आणि म्हणाल्या, आम्ही जेवण घरी जाऊन करू, तुम्ही त्रास घेऊ नका. पण रेवतीची सासू ऐकणाऱ्यामधली नव्हती. ती म्हणाली, नाही नाही, तुम्हाला जेवण करूनच जावे लागेल. त्या किचनमध्ये जायला लागल्या. मग मयुरी पण त्यांना मदत करण्यासाठी जायला उभी राहिली आणि त्यांच्यासोबत जाऊन त्यांना मदत करायला लागली. रेखाताईंना खूप छान वाटलं की त्यांची सून मिळून मिसळून राहणाऱ्यामधली आहे. आल्या आल्या रेवतीच्या सासूला मदत करायला गेली. मयुरीचे हात किचनमध्ये चालू होते, पण डोक्यात वेगळाच विचार चालू होता. तिला तिचा भूतकाळ आठवायला लागला. जेव्हा एका वर्षापूर्वी ती आई होणार होती तेव्हा तिच्या सासूने सुरुवातीपासूनच तिची जरा पण काळजी घेतली नव्हती. प्रत्येक वेळी म्हणायची की डॉक्टर तर काही पण म्हणत असतात, आमच्या वेळी गरोदरपणात आराम करा, चांगले खा, बेडरेस्ट घ्या, असले चोचले आमच्या वेळेस अजिबात नव्हते. आम्ही तर दिवसभर काम करून पण स्वस्थ मुलांना जन्माला घातलं होतं. आम्ही काही पोरांना जन्माला घातलेच नाही का? सगळं डॉक्टरांना थोडीच माहिती असतं. त्या मयुरीला जास्त आराम पण करून देत नव्हत्या. प्रत्येक स्त्रीची शरीररचना वेगवेगळी असते आणि या अवस्थेत होणारे बदल सगळ्यांसाठी वेगवेगळे असतात. मयुरीला सुरुवातीला खूप उलट्या होत होत्या, चक्कर पण यायची आणि अशा वेळेस आराम न भेटल्यामुळे ती खूप कमजोर झाली होती. तिच्या सासूने तिच्या खाण्यापिण्याची काळजी घेतलीच नाही. जर तिला एखाद्या दिवशी काही खायची इच्छा झाली तर तिची सासू म्हणायची की अशा वेळेस जास्त आचार वाचार खायचं नसतं, जे बनवलं आहे तेच खात जा. शेवटी शेवटी गरोदरपणाचे सहा महिने पूर्ण होता होता तिची अवस्था खूपच बिघडत चालली होती. सातवा महिना पूर्ण होता होता तिच्या पोटात दुखायला लागलं. तिची बिघडत चाललेली अवस्था बघून डॉक्टरांनी तिला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला आणि तिची सर्जरी केली. पण मयुरीने एका मेलेल्या मुलीला जन्म दिला. मयुरी एकदम तुटलेली होती. एकतर ऑपरेशनचं दुखणं आणि एकीकडं मुलगी गेल्याचं दुःख, ती स्वतःला सावरू शकत नव्हती. तिचा नवरा तिची खूप काळजी घेत होता, तिला सांभाळण्याचा प्रयत्न करत होता, पण मयुरी पूर्णपणे दुःखात बुडून गेली होती. दवाखान्यातून सुटल्यावर पण तिच्या सासूच्या स्वभावात जरासुद्धा फरक पडला नव्हता. उलट ती तर म्हणायला लागली, तू एवढी दुःखी का होत आहेस, मुलगीच तर होती. मयुरीला तिच्या कानावर विश्वासच बसत नव्हता की तिची सासू एक बाई असूनसुद्धा असं बोलत होती. तिच्या मनाला ही गोष्ट खूप लागली होती, पण ती तिच्या सासूला काही बोलली नाही. ती आतल्या आत घुटत राहिली. घरी आल्यावर तिच्या सासूचे म्हणणे होते की तुला आराम करायची काय गरज आहे, तुला कुठे मुलाला सांभाळायचं आहे किंवा त्याला दूध पाजायचं आहे, कामात स्वतःला गुंतवून घेतलंस तर लवकर बरी होशील. पण मयुरीला तर नीट उठ उठता पण येत नव्हतं.
जरी तिने तिच्या मुलीला गमावलं असलं तरी ऑपरेशन तिचं पण दुखत होतं. खोकताना आणि शिंकताना तिचे टाके खूप दुखत होते. तिला साधं उभं पण राहता येत नव्हतं. अशा वेळेस तिची सासू साधे कपडे पण धुवत नव्हती, वेळेवर जेवण पण बनवत नव्हती. त्या नवऱ्याला मयुरीचे हाल बघवले नाहीत म्हणून आराम करायला त्याने तिला तिच्या माहेरी पाठवून दिलं. तेव्हा कुठे जाऊन मयुरी व्यवस्थित बरी झाली. जर ती सासूच्या भरवशावर राहिली असती तर तिची तब्येत अजूनच बिघडली असती. तिच्याबद्दल सहानुभूती दाखवायची तर लांबच, पण माणुसकीच्या नात्याने पण तिची काळजी घेतली नाही. कुकरच्या शिट्टीच्या आवाजाने मयुरी तिच्या भूतकाळातून एकदम बाहेर आली. तिचे डोळे लाल झाले होते. तिने तिच्या मनातल्या भावनांना दाबून ठेवलं, कारण ते तिच्या नंदेचं सासर होतं. ती तिच्या सासरी रडून तमाशा कसा काय करू शकत होती. जेवण तयार झालं होतं. सगळेजण बसून जेवायला लागले. मयुरीच्या सासूने बनवलेल्या घाऱ्या पण ताटात वाढल्या. जेवण झाल्यानंतर मयुरी आणि तिची सासू त्यांच्या घरी निघाल्या. सगळ्या रस्त्यात मयुरी एकदम शांत होती. तिची सासू घरी पोचताच रेवतीच्या सासूचे गुणगान गायला लागली. ती म्हणत होती की माझ्या मुलीला किती छान सासर मिळाले आहे. तिचं ऑपरेशन झाल्यानंतर पण तिची सासू तिची किती काळजी घेत आहे. मग त्यांनी हात जोडून देवाला प्रार्थना केली आणि म्हणाले, हे देवा, माझ्या मुलीला लवकर बरं कर. आता मयुरीला राहवलं नाही आणि ती म्हणाली, सासूबाई, ऑपरेशन तर माझं पण झालं होतं. आज तुम्ही तुमच्या मुलीसाठी एवढ्या काळजीत आहात आणि माझ्या मुलीबद्दल तुम्ही काय म्हणाला होतात? जाऊ दे, काय दुःख करायचं आहे, मुलगीच तर होती. जसं तुम्ही स्वतःच्या मुलीच्या दुखण्याने एवढ्या परेशान होत आहात, मग मी तर माझ्या मुलीला गमावलं होतं, मग त्यावेळी तुम्ही माझं दुःख का समजू शकला नाहीत? शेवटी तुम्ही पण एक आई आहात. सुनेच्या तोंडातून बाहेर पडलेले शब्द आणि तिला पडलेला प्रश्न ऐकून तिची सासू सुन्न झाली. त्यांच्याजवळ बोलण्यासाठी काही शब्द उरले नव्हते, कारण वर्षापूर्वी त्यांनी हे शब्द त्या त्यांच्या सुनेला बोलल्या होत्या. आता त्याचे काहीच उत्तर त्यांच्याजवळ नव्हते. मयुरीच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. ती पळत पळत तिच्या खोलीत गेली. आज कुठे ना कुठे तिच्या सासूला जाणीव झाली होती की वर्षापूर्वी त्यांनी सुनेसोबत जे केलं होतं ते चुकीचं होतं. त्या मनातल्या मनात विचार करायला लागल्या, सासू असावी तर रेवतीच्या सासूसारखी, जी सुनेची काळजीसुद्धा अगदी स्वतःच्या मुलीसारखी घेत आहे. आणि मी काय केलं? सुनेची काळजी मुलीसारखी घेणं तर लांबचीच गोष्ट आहे, पण माणूस म्हणून पण तिची काळजी घेतली नाही. वेळ तर निघून गेली होती, पण तिच्या सासूला त्यांच्या चुकांची जाणीव झाली होती. मयुरीने तिच्या सासूला विचारलेला प्रश्न बरोबर होता का चुकीचा? कमेंट करून नक्की सांगा.